तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव नजीक जामोद ते जळगाव रोडवर 20 जुलैच्या संध्याकाळी 5:30 वाजता भरधाव वेगाने येणारी कार क्रमांक MH 14 HW 1379 बाबळीच्या झाडावर आदळून झालेल्या भीषण अपघातात गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. सुनगाव ते जळगाव जामोद रोडचे काम चालू असल्याने मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जात आहेत. तोडून टाकलेल्या झाडांच्या फांद्या ह्या रोडलगत टाकल्या जात असल्याने जळगाव जामोद ते जामोद रोडवर अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. 4 ते 5 दिवसा अगोदर या रस्त्यावर भरधाव वेगाने जाणारे कंटेनर हे नाल्यात कोसळल्याची घटना घडली होती. तसेच 20 जुलैला दुपारच्या वेळेस ट्रॅक्टर व मोटारसायकलचा अपघात झाला. त्यामध्ये मोटारसायकलस्वार किरकोळ जखमी झाला आहे. त्यानंतर संध्याकाळी 5:30च्या दरम्यान सोनाळ्यावरून जळगाव जामोद येथे येणारी भरधाव येणारी कार चालकाचे नियंत्रण सुटून बावळीच्या झाडावर आदळली. यामध्ये गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ही भरधाव कार बाभळीच्या झाडावर आदळल्याने यातील एअरबॅग बाहेर आल्यामुळे गाडीमध्ये असणारे तीन युवक किरकोळ जखमी झाले आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.